तर बातमी समोर येते पुण्यातून. पुणे पोलिसांनी मनोरमा खेडकरांच्या घरावर नोटीस लावली आहे. काल संध्याकाळी त्या हजर झाल्या नाहीत आणि त्यामुळे आज त्यांच्या घरावर ही नोटीस लावण्यात आली आहे. पोलिसांना अडथळा त्यांनी आणलेला आहे. अंगावर कुत्रे सोडल्याचा देखील प्रकार झालेला आहे. तर पुणे पोलिसांनी मनोरमा खेडकरांच्या घरावर आता ही नोटीस लावलेली आहे. पोलिसांना पोलिसांच्या कामात त्यांनी अडथळा आणला होता, त्यांच्या अंगावर कुत्रे देखील सोडले होते. दरम्यान काल संध्याकाळी सुद्धा त्या हजर झाल्या नव्हत्या, त्यामुळे आज पोलिसांनी त्यांच्या घरावर नोटीस लावली आहे. ही बातमी आपण पाहतोय. पुणे पोलिसांनी आता मनोरमा खेडकरांच्या घरावर नोटीस लावली. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती या संदर्भात?
का नोटीस लावली? कारण काल जेव्हा रबाळा ऐरोली इथले पोलीस आले होते, त्यांच्यासोबत बहुतेक Pune Police होते चतुशृंगीचे, आणि ते जेव्हा तिथे गेले तेव्हा त्यांना मध्ये येऊ दिलं नाही. जवळपास <clears throat> एक ता एक मिनिट आणि एकोणतीस सेकंदाचा एक व्हिडिओ आहे, ज्या व्हिडिओमध्ये दिसतं आहे की त्यांना आतमध्ये येऊ दिलं नाही. तीस सेकंद शेवटचा जो ऑडिओ आहे तो बहुधा Manorama Khedkar यांचा आहे असं म्हणतात. त्यामुळे काल पोलिसांनी शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केला. त्यांना सांगितलं की तुम्ही हजर व्हा. काल त्या चार वाजेपर्यंत हजर होणार होत्या, त्या झाल्या नाहीत, म्हणून मग आज सकाळी त्यांच्याच निवासस्थानावरती अशा पद्धतीची नोटीस टकवल्याचं सांगितलं जात आहे की ज्या नोटीसीमध्ये अंगावरती कुत्रे सोडले वगैरे असा उल्लेख आहे. आणि त्यामुळं त्यांच्या अडचणीमध्ये निश्चितच वाढ झालेली आहे की अशा पद्धतीनं एखादी कृती झाली असेल तर त्या कृतीच्या वरती पोलिसांनी आता गुन्हा दाखल करणं, त्यांना हजर राहायला सांगणं आणि त्यांच्या विरोधामध्ये नोटीस इश्यू करणं. आता आजची पोलिसांची कारवाई फार महत्वाची असणार आहे.
निश्चितच धन्यवाद राहुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.